नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र kalakar Nitin. आता आज काय, आता एक सी नाशिकला नवीन सिरियल चालू होऊ राहिली. त्यांचा आला मॅसेज, म्हणे हो तुम्हाला ऑडिशन या द्यायला जमन का हो? म्हटलं ठीक आहे चालेल, येऊन जातो. मग काय, काढली गाडी काना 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 काना. तुम्हाला सांगतो रस्ते एवढे भारी, ऐंशी पंच्याऐंशीच्या स्पीडनं जे गाडी काढली ना, एक जोडीदार घेतला राहुल टुंबरे. मग काय, मग तुम्हाला सांगतो गाडी गाडी अशी चालत सुटली का काही मापच नाही. आणि हायवे बिवे रस्ते एवढे भारी, पण तुम्हाला सांगतो ऑडिशनला चाललो तर खरी, पण प्रॅक्टिसचा तपास नाही, त्याची नाही आणि माई नाही. म्हणलं हे मरू दे जाऊ दे गाड्या, जे होईल ते होईल, आपण आहे ना एकदा जाऊन तर येऊ. म्हणलं काय आता आलं आहे ना, बोलवलं आहे त्यांनी ना, तर काही टेन्शन नाही. म्हणलं एक काम कर, चाल सिन्नरला जाऊ, थोड्या वेळ मित्राकडं थांबू, तिकडे प्रॅक्टिस करू पाहिजे तर, कारण की प्रॅक्टिसला आपल्याला वेळ नाही. तो गडी नाशिक आले बसला, मग तो म्हणे माझ्या हातपाय कापू राहिले तो आयच्यासाठी. म्हणलं तू मागं बस, मी बसतो पुढं. आता नाशिक म्हणले सिग्नल तर राहणारच, पण जे सिग्नल पडत सुटले येड्यासारखे का काही मापच नाही. बरं एक गाडीवाला मायाला मागून हार हरणं वाजत सुटलं. अरे म्हणलं भाऊ पुढं सिग्नल पडेल का आला एवढा हरणं वाजू राहिला. बरं लोकांचं असं आहे, साठ सेकंदाचा सिग्नल राहतो, पन्नास सेकंद झाले, दहा सेकंदाला लोकायला दमच कुठं, लगेच एक्सलेटर पाय देतं, कोण गाडीची मुठच वडील. असं करता करता तुम्हाला सांगतो पहिला सिग्नल सुटला. पण सिस्टम अशी आहे, एक सिग्नल जर लागला तर पुढचा सिग्नल आपल्याला लागल्याशिवाय राहत नाही. आता कसं बसं या सिग्नलवरून सुटलो, एक इकडून घुसत एक तिकडून घुसत त्या असं करता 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 तुम्हाला सांगतो जे गाडी सिग्नलवरून निघाली त्या एक पिकअपवाला काय एक इकडून दाबीत सुटला, एक गाडीवाला इकडून, आणि नुसतं येड्यासारखे एक करून हरणं वाजित. इतके येडे गबळे नाशिकमध्ये का काही मापच नाही. आईला म्हणले अवघडच खाटकाय. आता तुम्हाला सांगतो पहिल्या सिग्नलवरून गाडी निघाली बरं का, गाडी निघाली निघाली, बरं जायचं एवढं लांब, कॅनडा कॉर्नरला जायचं आम्हाला, ते नाशिक भलतं लांब. पुन्हा दुसरा सिग्नल लागला, थांबलो बा परत आम्ही. त्या आईची चटी म्हणलं आता काय घेत्या, आता राहू उभे, आता केव्हा पोचायचं बा म्हणलं आपल्याला हे संध्याकाळी आठ नऊ तर नाही ना वाजायचे म्हणलं. आता या ऑडिशनच्या नादीला जाऊ मरू भाऊ, काही हो, आता एवढ्या लांब आलं आहे ऑडिशन तर द्यायचं द्यावंच लागणार आहे म्हणलं आपल्याला. आता काही हो, आता प्रॅक्टिस तर एक तर आपल्याला जोरात होईल, पण चला. पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, सिग्नल सुटला, गाडी निघाली. तर गाडी निघाली, ही गाडी दाबली. बरं नाशिकचे रिक्षावाले इतके इतकी येडे का त्याला काही मापच नाही. इकडून आडवे घोटळतील ती अंगून होय, इकडून होय तिकडून होय, कधी माणसाला गुटमळून पाडतील ना सांगताच येत नाही. पण म्हणलं जाऊ द्या मरत्या, आता काही नाही, आता यांना किती काही गुटमळू द्या, आपण काही कमी नाही. तो गडी म्हणतो ए तू ना गाडीच तंगडी ना गाड्या याय लय गाडी हळूहळू चालू तू बोल. म्हणलं ए दादा अरे गाडी कशी काय तंगडू, पुढं तो बसवाला बाय म्हणलं आता काय बसमध्ये घुसतो.
असं करता करता तुम्हाला सांगतो मित्रांनो, थेट डायरेक्ट ऑडिशन हॉलमध्ये आलो. आता नंबर मावाला शंभर एकशे दोनवा नंबर, पण मी ऐंशीच्या जागेवर ऐंशीवाला काय काय गैरहजर होता, मी त्याच्या जागेवरच पुढं घुसलो. गेलो ऑडिशनला. आता प्लेट बीट त्यांनी लिहून दिली, ऑडिशन दिलं आणि बाहेर आलो. बाहेर येऊन पाहतो तर पुन्हा भ- भलती गर्दी झाली येड्यासारखी. कोणी ह्याला लुटीतं, कोणी ह्याला तुटीतं. ह्याला म्हणलं एवढी कास्टिंग, एवढे रोल आहे का नाही, दोन तीनशे लोक येईल, दोन तीनशे पोरं येईल हे आहे म्हणलं. आता वाजले आठ. म्हणलं आता काय करायचं, म्हणलं सुटा. तो म्हणे "ए, कसं काय झालं ऑडिशन? म्हणलं ते म्हणले बुवा ऑडिशन एक नंबर झालं आहे. फोन केला तर येशान का? म्हणलं यायला येऊ, पण मग चांगला रोल दिला तर येऊ, नाही तर तुम्ही म्हणशान हातात झेंडे घेऊन उभे राहा. म्हणलं हे काय काम आपल्याला जमणार नाही. मग काय, आता आठ नऊ तर वाजलेच. म्हणलं अर आता जेवण करावं लागतं. पण म्हणलं मरू दे, लई टाईम झाला. एवढी थंडी तुम्हाला सांगतो रात्रीची, असं वाटलं इकडे शेकोटं करून शकत बसावं काय. असं करता करता मित्रांनो थंडी गारठत कसं.